नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका कोणत्या तारखेला तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, त्याची तारीख जी आहे ती आता या ठिकाणी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेचा जर 17वा हप्ता मिळाला असेल तरच मित्रांनो तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाहीये. कारण त्या ठिकाणी तुमची KYC pending असेल किंवा आधार लिंक नसेल तर त्याआधी मित्रांनो तुम्हाला eKYC करणं या ठिकाणी भाग आहे, त्याचबरोबर आधार लिंक करणं या ठिकाणी तुम्हाला भाग आहे, त्यानंतर मोबाईल लिंक करणं हे देखील तुम्हाला या ठिकाणी भाग आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्त वेळ न घेता चौथा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे ती तारीख मित्रांनो आहे 1 ते 5 जुलै, म्हणजे 1 तारखेपासून 5 जुलैपर्यंत तुमच्या खात्यावरती कधीही रक्कम जमा होऊ शकते. कारण मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीनं मध्यवर्ती अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे जमा करण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे 1 ते 5 जुलैपर्यंत या ठिकाणी तुम्हाला चौथा हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा.